पहा आर्या जाधवची खरी कहाणी. आर्याचा जन्म 20 डिसेंबर 2001 रोजी अमरावती येथे झाला. सध्या ती 22 वर्षाची आहे. तिला QK म्हणूनही ओळखलं जातं. आर्याने आर्किटेक्टमध्ये आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. सुरुवातीपासूनच संगीतामध्ये तिला आवड होती. लहानपणी शालेय सांस्कृतिक कार्यक्रमात ती भाग घेत असत. मात्र आर्याला आपली कला सादर करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म मिळाला तो हसल या रॅपर शोमुळे. या शोत तिने गायलेली नऊवारी साडी हे रॅप सॉन्ग चांगलंच हिट ठरलं. या रॅपने तिला रातोरात प्रसिद्धी मिळाली. मात्र या शो मध्ये जास्त काळ ती टिकली नाही. त्यानंतर आता आर्या बिग बॉस मध्ये झळकत आहे. चला तर पाहूयात आर्याच्या फॅमिली विषयी माहिती. आर्याचे आई वडील व भाऊ. तर तुम्हाला aarya jadhav आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.